आपल्या सनातन धर्मात मंदिरात जाण्याचे विशेष महत्त्व आहे. दररोज मंदिरात जाणे हा अनेक लोकांच्या दिनचर्येचा एक भाग आहे. मंदिरात गेल्याने देवाचा आशीर्वाद तर मिळतोच, शिवाय अनेक फायदेही होतात. चला तर दररोज मंदिरात गेल्याने काय फायदे होतात आणि त्याचे काय महत्त्व आहे जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. हिंदू मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर मंदिरात गेल्याने ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होते. त्यामुळे व्यक्तीच्या मानसिक विकासासोबत एकाग्रता सुद्धा वाढते आणि नियमित मंदिरात गेल्यास तणावापासून मुक्ती मिळते. मंदिर आणि त्यामध्ये स्थापित देवाची मूर्ती आपल्या श्रद्धास्थानाचे केंद्र असते. मंदिर आपल्या धर्माचे प्रतिनिधित्व करते आणि आपल्या मनामध्ये आस्था जागृत करते. कोणतेही मंदिर दिसल्यानंतर आपण त्यासमोर नतमस्तक होतो. विशेष करून आपण मंदिरात देवाच्या दर्शनासाठी आणि इच्छापूर्तीसाठी जातो. परंतु मंदिरात जाण्याचे इतरही फायदे आहेत आणि त्याचे महत्त्वही आहे. मंदिराचे निर्माण हे पूर्ण वैज्ञानिक विधीने केलेले असते. मंदिराचे वास्तुशिल्प असे बनवले जाते ज्यामुळे त्या ठिकाणी शांती आणि दिव्यता उत्पन्न झालेली असते. मंदिराचा गाभारा ध्वनी सिद्धांतानुसार तयार केलेला असतो. त्याला आपण घुमट म्हणतो. घुमटाच्या केंद्रबिंदूच्या ठीक खाली देवाच्या मूर्तीची स्थापना केलेली असते. या घुमटामुळे मंदिरात होणाऱ्या मंत्र उच्चारांचा ध्वनी मंदिरात उपस्थित असलेल्या व्यक्तीला प्रभावित करतो. जेव्हा आपण मूर्तीला स्पर्श करतो किंवा नतमस्तक होतो तेव्हा मंदिरातील ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करते आणि यामुळे शरीरात उत्साह आणि नवचैतन्य निर्माण होते. मंदिर असे स्थान आहे ज्या ठिकाणी मानसिक शांतीचा अनुभव येतो. त्या ठिकाणी आपल्याला आत्मशक्तीची जाणीव होते. आपले मन मस्तिष्क प्रफुल्लित होते. मंत्रांचे स्वर, घंटा, शंख यांच्या आवाजाने मन प्रसन्न होते. मंदिरातले पवित्रता आपल्याला प्रभावित करते. आपले अंतर्मन याच प्रकारे शुद्ध ठेवण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. मंदिरात वाजणारी घंटा, शंखध्वनी तेथील वातावरणात असलेल्या किटाणूंना नष्ट करतात. घंटेचा स्वर देवाच्या मूर्तीला जागृत करतो असे म्हटले जाते. त्यामुळे आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते. दररोज मंदिरात गेल्याने माणसाचे मन अध्यात्माकडे आकर्षित होते आणि त्यामुळे आपली क्षमता वाढते. चुकीच्या कामांपासून अंतर निर्माण होते आणि ते म्हणतात ना, पुण्य मिळते. जर मंदिरात जाण्याला आपल्या जीवनाचा दैनंदिन भाग बनवला तर मन शांत राहते आणि सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्ती मिळते. विचारांची क्षमता वाढते. मंदिर हे आशीर्वादाचे ठिकाण आहे जिथे प्रत्येकजण सकारात्मक विचार घेऊन येतो आणि मंदिराच्या परिसरात सकारात्मकतेची लाट निर्माण करतो. यामुळे आपले मन शांत होते आणि अधिक सकारात्मक स्पंदने आणि ऊर्जा शोषली जाते. मंदिरातील विधी आणि परंपरा यांचे पालन केल्याने आपली सकारात्मकता आणखी वाढते. मानवाला 5 इंद्रिये आहेत.
आणि प्रत्येक विधी जसे की घंटा वाजवणे, कापूर पेटवणे, फूल अर्पण करणे, टिळक लावणे आणि मंदिराला प्रदक्षिणा करणे हे आपल्या इंद्रियांना सक्रिय करण्यासाठी असतात. एकदा ही इंद्रिय सक्रिय झाली की मानवी शरीर मंदिरामध्ये निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा इष्टतम पातळीपर्यंत शोषू शकते. मंदिरात जाण्यासाठी सकाळी लवकर उठणे हे महत्त्वाचे असते. त्यामुळे जर सकाळी लवकर उठून मंदिरात गेले तर आपली रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. नियमित ध्यान आणि प्रार्थना केल्याने मनाची एकाग्रता वाढते. त्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणे सोपे होते, ज्यामुळे मन शांत होते. आपण मंदिरात जाऊन प्रार्थना करतो, देवाचे स्मरण करतो, त्यामुळे ताण आणि चिंता कमी होतात. देवावर श्रद्धा ठेवल्याने आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील अडचणींवर मात करण्याची क्षमता येते. मंदिरात सकारात्मक वातावरण असल्याने जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची प्रेरणा मिळते. देवाच्या चरणी लीन होऊन प्रार्थना केल्याने मन शुद्ध होते आणि वाईट विचार कमी होतात. दररोज मंदिरात जाणे हे केवळ धार्मिक विधी नाही, तर आपल्या आरोग्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. जेव्हा आपण संकटात सापडतो आणि आपल्या मनात एखाद्या गोष्टीची भीती असते, तेव्हा आपण सर्वप्रथम देवाचे स्मरण करतो आणि घरी पूजा करतो. तसेच दररोज आपल्या इष्टदेवाचे ध्यान करतो. यामुळे अनेक फायदे होतात. ज्या वेळेला मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतो तेव्हा आपला दैवी शक्तीवर विश्वास असल्याचे सिद्ध होते आणि त्यामुळे दैवी शक्तीसुद्धा आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवण्यास मदत करते. आपल्यावरचा विश्वास प्रबळ होतो. त्यामुळे मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे हे सर्वोत्कृष्ट आनंद देणारे मानले जाते. जो माणूस चांगल्या श्रद्धेने दररोज मंदिरात जातो त्याच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे श्रद्धेच्या बळावरच धन, समृद्धी आणि कन्यापुत्र ही रत्ने प्राप्त होतात. म्हणजेच मनात जी इच्छा असेल ती पूर्ण होते. जर आपण एखादी चुकी केली असेल आणि ते फक्त आपल्यालाच माहीत आहे की आपल्याकडून चूक झाली आहे, तेव्हा मनातल्या मनात प्रायश्चित्ताच्या भावनेने आपण मंदिरात जातो, माफीसाठी प्रार्थना करतो. त्यावेळेला आपले मन हलके होते, मनावरचा ताण कमी होतो आणि अपराधाबद्दल क्षमा मागता येते. त्यामुळे मनाची अस्वस्थता सुधारते आणि आयुष्य पुन्हा रुळावर येते. मंदिरातील शंख आणि घंटा यांच्या आवाजाने वातावरण शुद्ध होते, मन शांत होते. शंख आणि घंटा यांचा आवाज शास्त्रीयदृष्ट्या अतिशय आरोग्यदायी मानला गेला आहे. धूप आणि दिवे मन आणि मेंदूतील सर्व प्रकारच्या नकारात्मक भावना दूर करतात. त्यामुळे आपण जर दररोज मंदिरात गेलो तर आपली प्रार्थना नक्कीच देवापर्यंत पोहोचते आणि मनाची इच्छा पूर्ण होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.